नमस्कार. आज आपण बाल मानसशास्त्र म्हणजे चाइल्ड सायकॉलॉजी या विषयावर म, जरा वेगळ्या अँगलनी बोलणार आहोत.
हो, म्हणजे फक्त विषय समजून घ्यायचा नाहीये.
बरोबर. तर स्पर्धा परीक्षांच्या दृष्टिकोनातून याचं विश्लेषण करायचं आहे.
आणि हा विषय तसा खूप महत्वाचा आहे. म्हणजे थोडेसे बारकावे समजून घेतले की यात गुण मिळवणं सोपं जातं.
अगदी. आपल्याकडे काही अभ्यास साहित्य आहे, पण आपलं ध्येय फक्त ते वाचून काढणं नाही. आपण थेट प्रश्नांपासनं सुरुवात करणार आहोत. हे विचारवंत कोण होते, त्यांनी नेमकं काय सांगितलं आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे परीक्षेत यावर प्रश्न कसे विचारले जातात.
हम्म चला तर मग.
सुरुवातच करूया एका मागच्या वर्षीच्या प्रश्नाने. आपल्या नोट्समध्ये दोन हजार चौदाच्या पेपरमधला एक प्रश्न आहे. खालीलपैकी कोणते विधान बोधन पद्धती व मॉन्टेसरी पद्धती यामधील फरक दर्शवते?
हां, हा प्रश्न खूप महत्वाचा आहे.
हो, कारण हा थेट प्रश्न नाहीये. तो दोन पद्धतींमधला नेमका फरक विचारतोय, म्हणजे फक्त नाव साल पाठ करून चालणार नाही.
इथेच सगळा खेळ आहे. परीक्षक आता वरवरच्या माहितीच्या पलीकडे जाऊन तुमची संकल्पना किती स्पष्ट आहे हे तपासत आहेत.
तर मग या मॉन्टेसरी पद्धतीपासूनच सुरुवात करूया का? काय आहे हे नक्की?
नक्की. मारिया मॉन्टेसरी या मुळात इटलीमधल्या एक डॉक्टर होत्या. त्यांनी साधारण एकोणीसशे सात साली बालकांची शाळा सुरू केली.
अच्छा.
आणि त्यांनी एक गोष्ट अचूक हेरली होती की मुलं म्हणजे काही लहान मोठी माणसं नाहीत, त्यांच्या शिकण्याच्या पद्धती, त्यांचं जगच वेगळं असतं.
बरोबर.
त्यांची पूर्ण पद्धती ही शास्त्रीय निरीक्षणावर आधारलेली होती. त्यांनी मुलांच्या ज्ञानेंद्रियांच्या शिक्षणावर म्हणजे सेन्सरी एज्युकेशनवर खूप भर दिला.
म्हणजे कृतीतून शिक्षण.
अगदी. मुलांना खास तयार केलेली साधनं दिली जायची आणि प्रत्येक मुलाला स्वतःच्या गतीने शिकण्याचं पूर्ण स्वातंत्र्य असायचं. शिक्षक तिथे फक्त एक मार्गदर्शक असायचा.
हम्म.
ही तर झाली इटलीतली गोष्ट. मग भारतात या विचारांचा प्रसार कसा झाला?
खूप चांगला प्रश्न आहे आणि इथेच गिजूभाई बधेका यांचं नाव येतं, ज्यांना भारताचे मॉन्टेसरी असंही म्हणतात ना?
हो, किंवा मुछाळी मा. गिजूभाईंनी एकोणीसशे वीसमध्ये भावनगरमध्ये दक्षिण मूर्ती नावाची संस्था सुरू केली आणि त्यांनी फक्त मॉन्टेसरी पद्धतीचं भाषांतर नाही केलं, तर तिचं भारतीयकरण केलं.
भारतीयकरण म्हणजे नेमकं काय केलं त्यांनी?
त्यांनी ओळखलं की आपली संस्कृती ही गोष्टी, गाणी, खेळ यातून शिकवणारी आहे. तर त्यांनी युरोपियन साधनांची जागा आपल्या मातीतल्या कथा, गाणी, हस्तकला यांनी घेतली.
अच्छा, म्हणजे शिक्षणाला जास्त आनंददायी बनवलं.
हो. जिथे मॉन्टेसरी पद्धतीत शिस्तीवर आणि वैयक्तिक साधने वापरण्यावर भर होता, तिथे गिजूभाईंनी शिक्षणाला अधिक सांघिक बनवलं.
दिवा स्वप्न हे त्यांचं पुस्तक याच विचारांवर आहे.
आणि हाच तो बोधन पद्धती आणि मॉन्टेसरी पद्धतीमधला मुख्य फरक आहे, बरोबर?
अगदी बरोबर. आणि बघा, याच मुद्द्यावर आधारित एक थेट प्रश्न दोन हजार तेराच्या पेपरमध्ये सुद्धा आला होता.
हो, आपल्या नोट्समध्ये आहे तो. इसवी सन एकोणीसशे एकवीस साली दक्षिण मूर्ती येथे बालमंदिर नावाची शिशु शाळा यांनी सुरू केली आणि उत्तर आहे गिजूभाई बधेका.
म्हणजे या दोन प्रश्नांवरून स्पष्ट दिसतंय की मॉन्टेसरी आणि गिजूबाई हे परीक्षेसाठी किती महत्वाचे आहेत.
हे प्रश्न पाहिल्यावर एक गोष्ट तर कळतीये की मूळ संकल्पना समजून घेणं खूप गरजेचं आहे. तर मग बाल मानसशास्त्र म्हणजे नक्की काय?
याच्या काही व्याख्या आहेत, पण सगळ्यांचा गाभा एकच आहे.
जसं की?
अम, उदाहरणार्थ क्रो आणि क्रो म्हणतात की जन्मापासून परिपक्व अवस्थेपर्यंत होणाऱ्या विकासाचा अभ्यास.
ठीक आहे.
तर ई बी हर्लॉक यांची व्याख्या अजून व्यापक आहे. त्या म्हणतात की हा विकास जन्मापूर्वीच्या अवस्थेपासून ते पौगंड अवस्थेपर्यंतच्या सर्व बदलांचा अभ्यास आहे.
म्हणजे विकास आणि बदल हे दोन शब्द महत्वाचे आहेत. पण शिक्षकांसाठी याचा अभ्यास का गरजेचा आहे?
कारण हे फक्त पुस्तकी ज्ञान नाहीये, ही वर्गातल्या प्रत्येक मुलाला समजून घेण्याची एक किल्ली आहे.
म्हणजे कसं?
की नाही?
हो, नक्कीच.
कोणाची शिकण्याची गती जास्त असते, कोणाची कमी. हे शास्त्र शिक्षकाला ती विविधता स्वीकारायला मदत करतं.
आणि मुलांच्या वर्तणुकीबद्दलच्या समस्या ओळखायलाही मदत होत असेल.
अगदी. एखादा मूल खूप घाबरत असेल किंवा चिडचिड करत असेल तर त्यामागे काहीतरी कारण असतं, ते समजून घेता येतं. इतकंच नाही तर एडीएचडी किंवा डिस्लेक्सियासारखे ज्या लर्निंग डिसेबिलिटीज आहेत त्या लवकर ओळखता येतात.
आणि त्यावर वेळीच उपाययोजना करता येते.
बरोबर. थोडक्यात, मुलांचं शाळेत समायोजन सोपं करण्यासाठी हे शास्त्र खूप महत्वाचं आहे.
आपण मॉन्टेसरींबद्दल बोललो, पण त्यांच्याही आधी काही विचारवंतांनी या क्षेत्राचा पाया घातला होता, नाही का?
हो, आणि त्यांच्या विचारांवरच आजचं शिक्षण उभं आहे. सुरुवात करूया जॉन लॉक यांच्यापासून. त्यांची कोरी पाटी किंवा टॅब्युला रासा ही संकल्पना खूप प्रसिद्ध आहे.
कोरी पाटी म्हणजे असं म्हणता येईल का की मूल हे एक ब्लँक हार्ड ड्राईव्ह आहे आणि अनुभव म्हणजे आपण त्यात इन्स्टॉल करत असलेलं सॉफ्टवेअर?
वा, अगदी परफेक्ट. लॉक्स यांच्या मते जन्मावेळी मुलाचं मन कोऱ्या पाटीसारखं असतं. त्यावर अनुभवाचे ठसे उमटत जातात आणि ज्ञान तयार होतं.
पण इथेच तर रुसो यांचा विचार एकदम वेगळा ठरतो.
बरोबर. रुसो हे निसर्गवादी होते.
त्यांचं एमिली नावाचं पुस्तक आहे ना शिक्षणावर?
हो, एमिली या ग्रंथात त्यांनी पुस्तकी शिक्षणाला आणि समाजाच्या कृत्रिम बंधनांना कडाडून विरोध केला. त्यांच्या मते मुलांना नैसर्गिक वातावरणात वाढू द्या, निसर्गच त्यांचा सगळ्यात मोठा शिक्षक असतो.
पण फक्त निसर्ग आणि अनुभव पुरेसा आहे का? डोके, मन आणि हात.
ही न तिन्ही गोष्टींचा विकास व्हायला हवा.
हो.
आणि हाच विचार पेस्टॉलॉजी यांनी मांडला. त्यांनी शिक्षणाला अधिक संतुलित बनवलं. त्यांची थ्री एच ची संकल्पना, हेड, हार्ट अँड हँड.
विचार, भावना आणि कृती.
अगदी. या तिन्हीच्या एकात्मिक विकासावर त्यांनी भर दिला.
शिक्षण हे सर्वांगीण असायला हवं, असं ते म्हणायचे.
आणि याच विचाराला पुढे नेत फ्रेडरिक फ्रोबेल यांनी तर एक अप्रतिम कल्पना मांडली, बालवाडी किंवा किंडरगार्टन.
हो, फ्रोबेल यांना बालवाडी पद्धतीचं जनक मानलं जातं. किंडरगार्टन हा एक जर्मन शब्द आहे.
त्याचा अर्थ बालोद्यान किंवा मुलांची बाग असा होतो ना?
बरोबर. शिक्षक म्हणजे माळी आणि मुलं म्हणजे रोपं.
ही कल्पनाच किती सुंदर आहे. म्हणजे एका वाक्यात शिक्षकाची पूर्ण जबाबदारी सांगितली आहे.
तंतोतंत. फ्रोबेल यांनी शाळेला बागेची उपमा दिली. त्यांच्या पद्धतीत खेळ, गाणी, कथा यावर खूप भर होता. आणि इथे एक सूक्ष्म फरक आहे जो परीक्षेसाठी महत्वाचा आहे.
मॉन्टेसरी आणि फ्रोबेल यांच्यात.
हो, मॉन्टेसरी पद्धतीत वैयक्तिक साधने आणि ज्ञानेंद्रियांवर जास्त भर आहे, तर फ्रोबेल यांच्या पद्धतीत सांघिक खेळ आणि कल्पनाशक्तीवर.
हे खूपच मनोरंजक आहे. म्हणजे इथे विचारवंत आणि त्यांची मुख्य संकल्पना यावर आधारित जोड्या लावा प्रकारचा प्रश्न सहज बनू शकतो.
अगदी. जसं की जॉन लॉक कोरीपाटी.
रुसो, एमिली आणि फ्रोबेल बालोद्यान.
बरोबर. पण ही झाली पाश्चात्य विचारसरणी. भारतीय संदर्भात गिजूभाईंनंतर हे काम कोणी पुढे नेलं?
आणि इथे ताराबाई मोडक यांचं नाव समोर येतं, ज्यांना भारतातील बालशिक्षणाच्या जनक म्हणून ओळखलं जातं.
हो, ताराबाई मोडक यांनी गिजूभाईंच्या विचारांना फक्त पुढे नेलंच नाही, तर त्याला एका मोठ्या सामाजिक चळवळीचं रूप दिलं.
त्यांनी दादरला शिशुविहार सुरू केलं होतं एकोणीसशे छत्तीसमध्ये.
हो, पण त्यांचं सर्वात मोठं काम म्हणजे ठाणे जिल्ह्यातल्या बोर्डी या आदिवासी भागात त्यांनी सुरू केलेलं ग्रामबाल शिक्षण केंद्र.
हे खूप महत्वाचं आहे. म्हणजे त्यांनी शिक्षणाला फक्त शहरांपुरतं मर्यादित नाही ठेवलं.
नाही, त्यांनी ते समाजाच्या शेवटच्या घटकापर्यंत पोहोचवलं. आदिवासी मुलांच्या गरजेनुसार आणि त्यांच्या जीवनशैलीनुसार त्यांनी शिक्षणात बदल केले. अंगणवाडी, कुरणशाळा.
रात्रीची शाळा.
हो, अशा अनेक नवीन संकल्पना त्यांनी राबवल्या. शिक्षणाला लोकांच्या दारापर्यंत नेलं आणि म्हणूनच त्यांना एकोणीसशे बासष्ट साली पद्मभूषण पुरस्काराने सन्मानित करण्यात आलं. हा मुद्दा परीक्षेसाठी महत्त्वाचा ठरू शकतो.
तर या सगळ्या चर्चेवरून एक गोष्ट स्पष्ट होते की बालमानसशास्त्राचा अभ्यास करताना पाश्चात्य विचारवंतांबरोबरच
त्यांच्या विचारांना भारतीय संदर्भात ज्यांनी लागू केलं, जसे की गिजूभाई बधेका आणि ताराबाई मोडक, यांचा अभ्यास करणं अत्यंत आवश्यक आहे.
बरोबर.
या चर्चेचा सारांश असा की परीक्षेत आता फक्त काय नाही विचारत, तर का आणि कसे हे जास्त महत्त्वाचं ठरतंय. प्रत्येक विचारवंताच्या पद्धतीमागचं तत्वज्ञान काय आहे, त्यांच्यात फरक काय आहे, हे समजून घेणं निर्णायक ठरू शकतं.
म्हणजे परीक्षेचा कल हा संकल्पनांच्या आकलनाकडे झुकतोय. खरंच ही चर्चा खूपच माहितीपूर्ण होती.
हम्म.
आणि जाता जाता ऐकणाऱ्यांसाठी एक विचार सोडून जाते. या सर्व पाश्चात्य आणि भारतीय विचारवंतांच्या पद्धती ज्या कृती, निसर्ग आणि अनुभवावर भर देतात, त्या आजच्या डिजिटल युगात कितपत आणि कशाप्रकारे लागू होऊ शकतात? जिथे मुलं स्क्रीनसमोर जास्त वेळ घालवतात, तिथे त्यांच्या मूळ तत्वांमध्ये आजच्या गरजेनुसार काही बदल करता येतील का? यावर नक्की विचार करा.